जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज लासलगावमध्ये एकशे पन्नास नग कांदाची वाहने आली होती. बाजारभाव पाहूयात मोकळ्या कांद्याला लासलगाव मार्केटमध्ये आज काय होते. कमीत कमी दोन हजार शंभर रुपये असा बाजारभाव कमीत कमी दर उन्हाळा कांद्याला मोकळ्या कांद्याला पाहायला मिळाले, तर जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाले. तर सरासरी हे चार हजार सातशे रुपये असा उन्हाळा नाशिक कांद्याला सरासरी दर चार हजार सातशेपर्यंत होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.